Marathi मालिका, चित्रपट आणि नाटकांमधून प्रेक्षकांच्या भेटीस येणाऱ्या अभिनेत्री Neena Kulkarni या त्यांच्या अभिनयानं प्रेक्षकांची मनं जिंकतात. Neena Kulkarni यांनी 1980मध्ये अभिनेते Dilip Kulkarni यांच्यासोबत लग्न केलं. दिलीप आणि Neena Kulkarni यांच्या लव्ह स्टोरीबद्दल थोडंसं जाणून घेऊया. Neena Kulkarni यांनी मुलाखतीमध्ये त्यांच्या लव्ह स्टोरीबद्दल सांगितलं होतं. त्या म्हणाल्या होत्या, दिलीप हा दुबे यांच्या ग्रुपमध्ये मला भेटला. तिकडे तो एकलकोंडा असायचा. मी तेव्हाच त्याच्या प्रेमात पडले होते. मी त्यानं दिग्दर्शित केलेलं एक नाटक पाहिलं होतं. ते नाटक पाहून मी खूप इम्प्रेस झाले होते. जेव्हा मी ते नाटक पाहिलं तेव्हा माझ्या बाजूला जे लोक होते त्यांना मी म्हणाले, हे नाटक ज्यानं दिग्दर्शित केलं आहे त्याच्या प्रेमात मी पडले आहे. ते नाटक दिलीप कुलकर्णीनं दिग्दर्शित केलं होतं, पण तेव्हा त्याच्याबद्दल मला काही माहीत नव्हतं. जेव्हा आम्ही नाटकाच्या ग्रुपमध्ये होतो तेव्हा मला तो आवडायला लागला. पुढे Neena Kulkarni यांनी म्हटले की मी त्याचं नाटक बघायला जायचे. नाटकाच्या दरम्यान तो प्रेक्षकांसोबत बोलायचा. तो तेव्हा प्रेक्षकांना सांगायचं की माझं आडनाव कुलकर्णी आहे. ते माझ्या लक्षात राहिलं. जेव्हा मी मराठीत जास्त काम करायला लागले तेव्हा माझं आडनाव हे कुलकर्णी असंच असावं याकडे मी लक्ष द्यायला लागले. मी अनेक वेळा ट्विट करते की माझं नाव कुलकर्णी आहे. परिंदा 1989, विनाशक 1998 आणि सर्वसाक्षी 1978, थोडासा रुमानी हो जाए, मेरी बीवी की शादी या हिंदी चित्रपटांमध्ये Dilip Kulkarni यांनी काम केलं. चौकट राजा, आई विनायक या चित्रपटांमध्ये देखील त्यांनी काम केलं. 2002मध्ये दिलीप यांचं निधन झालं. Neena Kulkarni यांच्या मालिका आणि चित्रपट. Neena Kulkarni यांनी थोडा है थोडे की जरूरत है, ये है मोहब्बतें या मालिकांमध्ये काम केलं. ध्यानी मनी, हमीदाबाईची कोठी, छापाकाटा, वाडा चिरेबंदी या त्यांच्या नाटकांना प्रेक्षकांची विशेष पसंती मिळाली. सातच्या आत घरात, आधारस्तंभ, सवत माझी लाडकी, उत्तरायण या मराठी चित्रपटांमध्ये Neena Kulkarni यांनी काम केलं आहे. Neena Kulkarni यांनी 1980मध्ये अभिनेते Dilip Kulkarni यांच्यासोबत लग्न केलं. मात्र मुलांच्या जन्मानंतर काही वर्षात दिलीप यांचं निधन झालं. अशातच पतीच्या निधनानंतर नीना यांचं आयुष्य कसं बदललं, त्यानंतर पुन्हा अभिनय क्षेत्रात कायम राहण्याचा विचार त्यांनी कसा घेतला याबद्दल एका मुलाखतीत नीना यांनी भाष्य केलं आहे. Neena Kulkarni यांनी म्हटलं आहे की दिलीप हार्ट डिसीजने आजारी पडला आणि त्यानंतर तो गेला. पण तो असतानाच माझ्या लक्षात आलं की आता मला काम सिरियसली घ्यायला हवं. ऑफर्स माझ्याकडे येत होत्या, त्यामुळे त्यातून चालून जायचं. दिलीप आणि माझ्यामध्ये मला जास्त फॅन्सी गोष्टी घ्यायच्या असायच्या. दिलीप आजारी पडल्यानंतर माझ्या सगळं लक्षात आलं. मला मग जाहिराती आल्या, ते करत गेले. कारण आधी असं व्हायचं, मला नाही भूमिका आवडली तर मी ती करायची नाही, पण आता तसं नव्हतं.
दिलीप गेला तोपर्यंत माझ्याकडे खूप काही काम नव्हतं आणि हिंदी चित्रपटात माझा जम बसत नव्हता. तेव्हा त्यांना कळलं की शी लॉस्ट हर हजबंड. तेव्हा माझ्या 2 फिल्म्स गेल्या होत्या की आत्ता ते कामच करणार नाही, गृहीतच धरतात ना, तिथे हे स्त्री पुरुष जरा जास्त आहे असं माझ्या तेव्हापासून लक्षात आलं, असं नीना यांनी पुढे सांगितलं. अभिनय क्षेत्रात कायम राहण्याबद्दलचा निर्णय घेण्याचं कसं काय ठरलं याबाबत सांगताना नीना म्हणाल्या की दिलीप गेला आणि 1 वर्ष मी काहीच काम केलं नाही. तेव्हाच माझ्या 2 मैत्रिणी चित्रा पालेकर आणि दीपा लागू या मला लँडमार्क फोरम नावाच्या एका ठिकाणी घेऊन गेल्या. तर तिथे मला भावलं, तिथे सेल्फ इम्प्रूव्हमेंट होतो आणि मला तिथे क्लिक झालं. मी तेव्हा लगेच विजयाबाईंना फोन केला आणि मी माझी पहिली सिरियल घेतली. तो माझ्यासाठी आणि आमच्या पिढीसाठी खूप मोठं होतं. मी अधुरी एक कहाणी या मालिकेमध्ये खलनायिकेची भूमिका केली आणि तेव्हापासून विदाऊट दिलीप माझं खरं करिअर सुरू झालं. अभिनेते Dilip Kulkarni यांचा आज स्मृतिदिन. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टी त्यांची कामगिरी आणि योगदानाची आजही ओढवान आठवण आहे. अनेक चित्रपटात खाकी वर्दीत ते अगदी शोभून दिसायचे. Dilip Kulkarni यांनी सर जे जे इन्स्टिट्यूट ऑफ आर्टमधून आपले शिक्षण पूर्ण केले. आपले नाट्यसृष्टीतील कारकीर्द चालू ठेवताना त्यांनी बँकेत नोकरी केली. त्यांनी आपल्या बँकेत एक नाट्यप्रेमींचा ग्रुप स्थापन करून बँकेतर्फे नाट्यस्पर्धेत भाग घेण्यास सुरुवात केली. सुरेश खरे यांच्या एका घरात होती या नाटकाद्वारे त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केले. अमोल आणि चित्रा पालेकर यांच्याबरोबर त्यांनी एक नाट्यसंस्था स्थापन केली. ही नाट्यसंस्था प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटके निर्मिती करत असे. Dilip Kulkarni यांनी आणि म्हणून कोणी या नाटकाचे दिग्दर्शन केले. हे नाटक खूप गाजले. अभिनेते Dilip Kulkarni यांनी 5-6 वर्षांच्या प्रेमानंतर 1980मध्ये अभिनेत्री Neena Kulkarni लग्न केले. त्यांच्या 2 मुलांचा जन्म दिला. दोघे आज मीडिया क्षेत्रातील व्यावसायिक आहेत. दिलीप यांना तीव्र हृदयरोग झाला आणि ते 22 डिसेंबर 2002 रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला.